पणदरे, आदरणीय संग्राम दिलीपराव जगताप, आदरणीय सचिन मारुतराव तावरे, संदीप उर्फ पप्पू महाराज जगताप, गणेश दत्तात्रय जगताप आणि मनोज आबा जगताप या सर्व आयोजकांच्या मदतीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज मौजे गोजूबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य आणि दिव्य ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा संपन्न झाला. ज्या सोहळ्याला दुसरं पर्व आहे अजितदादा केसरी सण 2024. आणि आजच्या या मैदानामध्ये जवळपास 504 बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये 51 गट झाले, 8 सेमी झाले, एका चौथ्या सेमीमध्ये सामना निकाल झाला. गाड्या फायनलसाठी 9 पात्र झाल्या. सहभागी सर्व स्पर्धकांचं, उपस्थित सर्व बैलगाडी शौकीनांचं, चालक, मालक, हॉटेल व्यावसायिक, त्याचबरोबर झेंडापंच, युट्यूबर, समालोचक, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो आणि आजच्या या मैदानाचा निकाल पंचाने दिलेल्या निर्णयानुसार या ठिकाणी घोषित करतो. आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी, आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन 2024च्या 9व्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी श्री गुरुदेव दत्त प्रसन्न वजीर ग्रुप केदार ठाणे गोडोली सातारा या गाडीचा 9व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 9 वरती उजवा पाहिला वैभव आप्पासो काळोबा स्वरा विजय मध्ये फलटण यांचा या ठिकाणी सरदार पाहिला आणि त्याच्या जोडा डावीला पाहिला तनिष्का सागर राजे गाडगे मुरुम संजय कुमार रामदेव शिंदे यांचा या ठिकाणी 4x4 Kabali. सुंदर अशी गाडी पाहिली कबाली आणि सरदारची गाडी ती आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी ठरले.
अजितदादा केसरी सन 2024 आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून पाहिलेली गाडी जरंडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा रोड या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा रोड गोविंद फौजी यांचा सजा उर्फ पेढा आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला नारायण दामशे कर्जत सागर फाळके सातारा रोड यांचा या ठिकाणी पुष्पा. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि पुष्पाची गाडी सुंदर गाडी आणली रवी डावरले विजय डावरले ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान, ज्या मैदानाचं सुंदर असं आयोजन केलं आणि तेवढ्याच पारदर्शकपणे या ठिकाणी हे मैदान संपन्न केलं समस्त ग्रामस्थ पणदरे आणि पणदरे पंचक्रोशी. आणि आजच्या या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सरपंच बाजीराव काटकर धर्मपुरी ब या गाडीचा 7व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला जीवन डावरणा सत्कार बारसरोड दिनेश गावन उरणबोरे याचा या ठिकाणी सुंदर आणि त्याच्या जोडीला डावीला पाहिला.
थैमाल ग्रुप साखरवाडी याची या ठिकाणी नवीन खरेदी बावऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि बावऱ्याची गाडी, सुंदर गाडी आणि बबलूवर वेचलेकरांनी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अजितदादा केसरी सन 2024 आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी श्रीनाथ प्रसन्न श्रीतेज श्रीशा भाऊसाहेब शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरळी देवाची पुणे या गाडीचा सहाव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवा पाहिला साहिल प्रतिष्ठान डोरले हेमंत शेठ फुलोरे भंडाराना वाडीकर सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा या ठिकाणी उजवीला हरण्या पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरळी देवाची आणि या ठिकाणी ओमकार मिसाळ यांचा 22-11 पिस्टन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, हरण्या आणि पिस्टनची गाडी, सुंदर गाडी आणि सुनील वरणे ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन 2024 या किताबातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, सरपंच राजाराम भोसले जंक्शन याच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला पलवान विराज नांदगाव पिसे पडाववाडे विजय कबले शिरवा आकाश कबले शिरवा यांचा 4x4 Gaja आणि त्याच्या बाजूला डावीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मधने पेठ नाका MM ग्रुप पेठ नाका याचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली, गजा आणि राजाची गाडी आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी अजितदादा केसरी सन 2024 दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आईसाहेब प्रसन्न श्राव्या डेव्हलपर्स लाटे बारामती या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला जीवन खराटे लाटे बारामती याचा या ठिकाणी बॉम्ब आणि ते जवळला पाहिला तग्या ग्रुप पुणेवाडी SK group Chikhale Padvel याचा या ठिकाणी तेजा. सुंदर अशी गाडी पाहिली, टग्या आणि तेजाची गाडी ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अजितदादा केसरी सन 2024 पंधरेकरांचं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी जय तुळजा भवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे किरण जाधवराव पुणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला गोकुळांना जेणे किरण जाधवराव विकी पवार याचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि त्यांच्या उजवीला पाहिला प्रज्वल अशोक दौडे वैभव शेठ तरवडे सुलतान लक्षा फॅन्स क्लब बावधन यांचा लक्ष पाहिला. सुंदर गाडी पाहिली, चिक्या आणि लक्षाची गाडी ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि समस्त पंचक्रोशी ग्रामस्थ पणदरे यांच्या संयुक्त विद्यमानानं संपन्न झालेलं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये सुंदर अशी लढत झाली आणि अखंड महाराष्ट्राचं नव्हे तर समस्त समस्त बैलगाडी शौकीनांच्या डोळ्याचं पारणं पिटलं. दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. पंचाने ती अशी ती व्हिडिओ शूटिंग पाहिली, ड्रोनचं शूटिंग पाहिलं आणि पंचानी बैलगाडी संघटनेनं, त्यामध्ये बैलगाडी संघटना बारामती आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे पदाधिकारी या सर्वांच्या मते या ठिकाणी दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. प्रथम आणि द्वितीय. त्यामध्ये लक्षात घ्यायचंय, दोन्ही गाडी मालक लक्षात घ्यायचंय, रक्कम एकत्र केली जाईल आणि ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्या दोन्ही गाड्या अशा आहेत. तास क्रमांक 1 वरनं पाहिली गाडी अनया सूरज भोईटे भिकोबानगर आणि तास क्रमांक 2 वरनं पाहिली गाडी सरपंच सुनील शेठ मसने, मायरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव. या दोन गाड्या आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील अजितदादा केसरी किताबाच्या मानकरी झाल्या.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. एक नंबर तासावरती पळाले. उजवीला पाहिला नासाय प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव, सचिन शेठ करत वरचे ओले, अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्या डावीला पाहिला एकवीरा प्रसन्न अरुण पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळे आणि शैलेश माळी घोटकरांचा छोटा सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली, बकासूर छोट्या सर्जाची गाडी. तसेच या ठिकाणी 2 नंबर तासावरती सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच सुनील शेठ मसने, मैरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल फौजी सोमाडावर तोडपकर आणि अनिल कदम यापूरकर यांचा या ठिकाणी बुलढाणा एक्सप्रेस बाबा पाहिला आणि त्याच्या तुला डावीला पाहिला अंकुरन अंकिता रजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल डावर बुतकर यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला. दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
ज्या पद्धतीनं.